धुळे शहरात पर्यावरण संरक्षणाच्या घोषणा मोठ्या, पण कृती मात्र उलट दिशेने आणि याचाच थरारक पुरावा मिळाला शहराच्या हृदयस्थानी प्रादेशिक वन विभागाच्या मुख्य कार्यालयाच्या दाराशी. होय, ज्या विभागावर झाडांची रक्षण करण्याची जबाबदारी, त्यांच्या गेटसमोरच एक झाड अक्षरशः भाजून खाक करण्यात आले. मुक्त पत्रकार धनंजय गाळणकर यांना ही घटना दिसली. संतोषी माता मंदिराजवळील कल्याण भवनकडे जात असताना कचरा साचला म्हणून सफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी झाडाच्या बुंद्याजवळच पेटवली आग आणि काही क्षणात झाडाची साल करपून काळवंडली. वनरक्षकांच्या नजरेसमोर, सुरक्षा कर्मचारी असतानाही हे नक्की काय चाललंय? उदासीनता, निष्काळजीपणा की पर्यावरण संरक्षणाचा संपूर्ण ढासळलेला दृष्टिकोन? धुळ्यात दरवर्षी हजारो झाडे लावण्याचे लक्ष्य, फोटो सेशन्स, मोहिमा, पोस्टर्स, पण जपण्याची जबाबदारी कुणाची? एखादे झाड लावायला 5 मिनिटे लागतात, पण ते वाचवायला अनेक वर्ष. आणि त्याच झाडांना भाजून मारले जात असेल, तेही वनविभागाच्या दाराशी, तर जंगलातील झाडांचे काय? कचरा जाळणारे कर्मचारी मनपाचे की वनविभागाचे, यावर दोन्ही विभागांचे मौन. जबाबदारी कुणीच स्वीकारायला तयार नाही. पण नागरिकांचा प्रश्न स्पष्ट आहे, झाडाचे रक्षण करणार कोण? शहरातील वाढते प्रदूषण, उष्णता, सततची वृक्षतोड आणि त्यातच अशा घटना म्हणजे पर्यावरण संरक्षणातील मोठी पोकळी. सफाई कर्मचाऱ्यांना पर्यावरण प्रशिक्षण आहे का? कचरा जाळण्यास बंदी का पाळली जात नाही? वनविभाग स्वतःच्या गेटसमोरच्या झाडांचे रक्षण करू शकत नसेल, तर शहरातील हजारो झाडांचे काय? धुळे शहराला आता घोषणांची नाही, कृतीची गरज आहे. झाडे लावण्यापेक्षा झाडे वाचवणे कठीण आणि तेच आज सर्वात आवश्यक आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाने प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार कलाताई सुखलाल माळी आणि नगरसेवकांच्या प्रचारार्थ हैदर अली चौकात भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली. प्रदेश प्रवक्ता सूरज चव्हाण तसेच आमदार सना मलिक शेख यांच्या उपस्थितीने सभेची शोभा वाढली.
मुस्लिम महिला आमदार जो विधानसभा या विधान परिषद में है, वो सना मलिक है और उसके पीछे अजित दादा पवार का हाथ है. जब से महाराष्ट्र में विधानसभा फॉर्मेशन, महाराष्ट्र एक तरीके से फॉर्म हुआ है, तो एक पहली हूं, इतिहास रचने वाला अजित दादा पवार है.
यावेळी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या लाडकी बहीण योजना, विविध कल्याणकारी योजना आणि महिलांच्या सक्षमीकरणाचा मुद्दा विशेष प्रयत्नाने मांडण्यात आला. शिंदखेड्याचा खुंटलेला विकास आगामी काळात वेगाने पूर्ण करू, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील, असा ठाम विश्वास सूरज चव्हाण यांनी व्यक्त केला. सभेला परिसरातील महिला आणि नागरिकांची मोठी गर्दी लाभली.